चोरीच्या माध्यमातून घोटाळ्यांच्या माध्यमातून पैशाच्या माध्यमातून त्यांनी हा विजय प्राप्त केला राहुल गांधीविषयी उद्धव ठाकरे साहेबांविषयी राज ठाकरेविषयी हे भारतीय जनता पक्षाच्या आय टी सेलने काम केलेलं आहे सुरू केलंय आम्ही नाही निवडणूक आयोगानं भारतीय जनता पक्षाच्या लोकांना का वकील म्हणून नेमलाय का डुप्लिकेट बोगस स्थलांतरीचे तिथे मतदार नाहीयेत ना मध्ये हे काय सत्ताधारांना काय अक्कल आहे का पप्पाच लोक ऐसा कोई सगा नाही जिसको भाजपाने ठगा नाही हे खरं आहे राजकारणामध्ये तुम्ही कितीही एकमेकांवर टीका केली तरी संकटकाळी सह्याद्रीच हिमालयाच्या मदतीला जात असतो ज्या अर्थी शरद पवारांनी हे सांगितलेलं आहे अर्थी गेल्या अनेक वर्षात अशा काही घटना आणि घडामोडी घडलेल्या आहेत त्याचा सारांश त्यांनी सांगितला म्हणजे मला तर पूर्ण माहिती आहे की नरेंद्र मोदींना ज्या दोन प्रमुख लोकांनी मदत केली नरेंद्र मोदी आणि अमित शहा ते शरद पवार आणि हिंद हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे मी माझ्या पुस्तकातील लिहिलं आहे ति आणि हे वारंवार झालेलं राष्ट्रीय स्तरावर आंतरराष्ट्रीय स्तरावर महाराष्ट्रानं ह्या नेत्यांना मदत केली पण त्या मदतीचे पान कसे फेडले हे सुद्धा आपण पाहिलं बोलूया अचापण पर... देशावरच्या संकटावेळी ही शरद केली आहे ना असं आहे की याचं कारण असं आहे की त्यांचा देशाचा कृषी मंत्री म्हणून असलेला अनुभव त्यांचा संरक्षण मंत्री म्हणून त्यांनी केलेलं काम आणि त्या संदर्भातला अनुभव आणि आजही आंतरराष्ट्रीय स्तरावर त्यांचे असलेले संबंध अभ्यास ह्याचा उपयोग शेवटी मग सरकारच्या केंद्रातल्या लोकांना करून घ्यावा लागतो ही परंपरा आहे पण एरवी राजकारणामध्ये चिकलफेक करणारे तेव्हाही विसरता की ते आपण या माणसावर या नेत्यावरती काय चिकलफेक केली पण ठीक आहे देश आहे आपला मुंबईसह महाराष्ट्र ढवळून काढणार आहोत मुंबईसह महाराष्ट्र ढवळून काढणार आहोत काही लोक भ्रष्टाचार आणि पैशाचा अतिरेकी वापर करून महाराष्ट्र आपल्या हातात ठेवू इच्छित आहेत आम्ही म्हणजे माननीय शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे असतील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष माननीय राज ठाकरे असतील आम्ही महाराष्ट्र विचार आला आणि संघटनात्मक बांधणीच्या माध्यमातून ढवळून काढू मोर्चात आहेच सर्व पक्षीय त्या सर्वपक्षीय मोर्चामध्ये अर्थात मोठं हे शिवसेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचंच असणार आहे तो मोर्चा तर विराट होईलच पण उद्याच्या महानगरपालिका निवडणुकीच्या दृष्टीनं सुद्धा तळागाळातला कार्यकर्ता गटप्रमुख उपशाखा प्रमुख यादी प्रमुख या सगळ्यांना योग्य मार्गदर्शन करणं आणि जमिनीवर घट्ट उभं राहणं हा जो हल्ला चालू आहे पैशाचा भ्रष्टाचाराचा यंत्रणेचा गैरवापरा तर त्याविरुद्ध शेवटी कार्यकर्ता ठामपणे लढतो म्हणून माननीय उद्धवजींनी प्रमुखांचा मेळावा मुंबईतल्या हा सत्तावीस तारखेला घेण्याचं ठरवलं आहे आणि मला वाटतं चार दिवसापूर्वी श्री राज ठाकरे यांनी यादी प्रमुख मतदार यादी प्रमुखांना त्यांच्या कार्यक्रम का, त्यांच्या एका मेळाव्यासाठी जे पाहिलं आपण मेळाव्याचं भव्य स्वरूप दोन पक्ष एकत्र येऊन कार्यकर्त्यांना ताकद देते महायुतीचे नेते महायुतीला कोणी नेते आहेत का आहेत ना फडणवीस नेतृत्व करतात अजित पवार करतात एकनाथ शिंदे करतात असं तुम्ही म्हणताय पण या महायुतीचा महाराष्ट्रात विजय झालेला नसून मदत चोरीच्या माध्यमातून घोटाळ्यांच्या माध्यमातून पैशाच्या माध्यमातून त्यांनी या विजय प्राप्त केला आणि नॅरेटिव्ह सेट सेट से करणं जे म्हणत आहे हा एक राजकीय भाग आहे तुम्ही काय केले इतके वर्ष न नरेंद्र मोदीने काय केलं अमित शहा काय करतायत देवेंद्र फडणवीस काय करतायत लोकांपर्यंत विचार पोचवण्यासाठी त्या दृष्टीनं आखणी योजना आणि बांधणी करावीच लागते तुमच्या भ्रष्टाचारासंदर्भात तुम्ही ज्या पद्धतीनं निवडणुका जिंकत आलात त्या संदर्भात लोकांपर्यंत पोचायचं असेल तर तुम्ही म्हणताय त्या भाषेमध्ये काय नेरेटिव्ह वगैरे सेट Fake करावा लागतो नेरेटिव्ह फेक नसतो नंबर एक फेक नेरेटिव्हची जी योजना आहे ती अंमलात आणण्याचं काम भाजपनं केलं फेक नेरेटिव्ह राहुल गांधीविषयी उद्धव ठाकरे साहेबांविषयी राज ठाकरेंविषयी हां काँग्रेसच्या पुढाऱ्यांविषयी हे भारतीय जनता पक्षाच्या आय टी सेलनी काम केलेलं आहे सुरू केलं आम्ही नाही आणि आम्ही काय फेक निरेटिव तुम्ही मतदार यादी घोटाळे केलेत की नाही हे पुराव्यासह आम्ही समोर आणलेलं आहे तुमच्याकडे उत्तर नाही आहे आम्ही निवडणूक आयोगाला प्रश्न विचारतो आहोत मी परत परत सांगतो आहे निवडणूक आयोगाला आम्ही प्रश्न विचारला होतो निवडणूक आयोगानं आम्हाला उत्तर द्यायला हवं निवडणूक आयोगानं भारतीय जनता पक्षाच्या लोकांना का वकील म्हणून नेमलं आहे का सांगा ना निवडणूक आयोगानं भारतीय जनता पक्षाच्या लोकांना वकील म्हणून नेमला असेल ते त्यांनी सांगावं आम्ही निवडणूक आयोगाचे वकील आहोत आम्ही जे म्हणतो निवडणूक आयोग आणि भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे बगल बच्चे हे हातात हात घालून काम करतात त्यांची पार्टनरशिप आहे आणि त्या पार्टनरशिपमधून हा विधानसभेचा विजय त्यांनी मिळवला हे स्पष्ट आहे हे काय नेरेटिव्ह आहे हे सत्य आहे लोकांनी मान्य केलं आहे शंभर टक्के करणार का करणार नाही आतापर्यंत आम्ही हजारो नावं दुबार नावं समोर आणली खरं म्हणजे हा प्रश्न त्यांनी हे जे आहेत हा प्रश्न त्यांनी बेलापूरचे आमदार मंदा म्हात्रे यांना विचारायला पाहिजे त्यांच्या मतदारसंघामध्ये ऐरोलीमध्ये आणि बेलापूरमध्ये मिळून साधारण सत्तर हजार मतं दुबार आहेत आणि हे पैसे खाऊन अधिकाऱ्यांनी टाकली असं सत्ताधारी पक्षाचा आमदार म्हणत आहेत ना मी म्हणत नाही आहे आम्ही म्हण हे कोण म्हणत आहे स इथेच एक लाख मतं झाली नाशिकमध्ये तीन लाख त्रेपन्न हजार मतं आम्ही बाहेर काढली नाशिकमध्ये डुप्लिकेट बोगस स्थलांतरित जे तिथे मतदार नाही आहेत नाशिकमध्ये हे काय सत्ताधाऱ्यांना काय अक्कल आहे का बकवास लोक त्यानंतर पैठणमध्ये विलास भुमरे हा सत्ताधारी पक्षाचा आमदार आणि तो सांगतोय मी वीस हजार मतं बाहेरून आणली आणि मतदान करून घेतलं यांच्या कानाचे एक पडदे फाटले आहेत का ऐकलं नाही का त्यानंतर त्या बुलढाण्याचे एक आमदार आहेत शिंदे गटाचे गायकवाड म्हणून बुलढाण्यामध्ये एक लाख बोगस आणि डुप्लिकेट मत आहेत हे कोण आहे संजय गायकवाड की लोकसभा निवडणुकीमध्ये ह्या मतदारांनी मतदान केल्यामुळेच शिंद ते कोणते शिंदे गटाचे खासदार प्रताप जाधव जिंकून आले हे कोण आहे संजय गायकवाड सांगताय ते, सांगता गाय सांगता ते आम्ही सांगतोय का मग हा जो प्रश्न आहे हा तुम्ही तुमच्या आमदारांना विचारा आम्ही तर देऊच तुम्हाला का मुस्लिम या देशातला मतदार नाही आहे का मुस्लिमसुद्धा या देशा मग नर नरेंद्र मोदींनी कायदा करावा एक की आम्हाला मतदान जे करणार आहेत त्यांनाच आम्ही ता मतदानाचा अधिकार देऊ त्यांना तेच करायचं आहे या देशामध्ये हिंदू मुसलमान पारशी सीख जैन बरं का ख्रिश्चन हे मतदार आहेत ना फक्त भारतीय जनता पक्षाला जे मतदान करतात तेच मतदार हा जर तुम्हाला अजेंडा सेट करायचा असेल तुम्ही तसं पार्लमेंटला त्या प्रकारचं बिल घेऊन या आम्ही चर्चा करू भारतीय जनता पक्षामध्ये संदर्भात एक फार मोठी म्हण आहे ऐसा कोई सगा नाही जिसको भाजपाने ठगा नाही ऐसा कोई सगा नाही जिसको बी जे पीने ठगा नाही अजित पवार तो त्याच्यासमोर की झाड की मुली हो मग काय करणार याच्यावरती काय आम्ही काय करायला पाहिजे असं म्हण वाटतंय तुम्हाला ही सरकारची निष्क्रियता आहे ही सरकारची निष्क्रियता आहे ही सरकारची उदासीनता आहे आणि हे सरकारचं क्रौर्य सरकार जे म्हणते आहे देवेंद्र फडणवीस जे म्हणत आहेत ना वारंवार की पूरग्रस्तांच्या पाठीशी उभे राहू आणि त्यांना काही कमी पडू दिलं जाणे अहो आण लाईट आणि पाणी तरी द्या अच्छा ते भाजपचा महापौर म्हणतात नक्की मराठी आहेत ना ते नक्की मराठी आहेत ना ते म्हणजे मला शंका वाटते ते कोणत्याही पक्षाचे असू द्या प्रत्येकाला मताचा अधिकार आहे पण आपण एक कलाकारात आणि तुमचं सिनेमे फक्त भाजपच्या लोकांनी बघितले नाही आहेत हा तात्या विंचू चावेल तुम्हाला असं असं बोलला तर तात्या विंचू असं मराठी माणूस होता रात्री गेली येऊन गळा जावेल अजिबात निवडणुका पुढे ढकलण्याची विनंती कोणीच केलेली नाही निवडणूक याद्या दुरुस्त करा याद्यांमधला घोटाळा दुरुस्त करा एकनाथ शिंदेने जो पैसा टाकला आहे निवडणूक जादा बिघडवण्यासाठी तो साफ करा हीच मागणी आहे ना आणि ती योग्य मागणी आहे त्यांनी भाऊबंती नाटक परत एकदा पाहिला पाहिजे त्यांनी काल नाटकाचा उल्लेख केला ना भाऊबंकी ते स्क्रिप्ट त्यांनी वाचलं पाहिजे मग त्यांना कळेल की भाऊबंधकी म्हणजे काय असतं आणि मनोमिलन म्हणजे काय असतं पेशव्यांनी जी तलवार गाजवली बाजीराव पेशव्याने ती मतदार यादांमध्ये घोटाळे करून त्यांनी राज्य आणलं नाही त्यांनी शौर्यानं मर्दानगीनं राज्य आणलं बाजीराव पेशव्यानं अटकेपार झेंडे लावले ते दिल्लीचे तळवे चाटून नाही लावले बाजीराव पेशवे हा दिल्लीचा गुलाम नव्हता बाजीराव पेशव्यांनी अफगाणिस्तान कंधार अटकेपार झेंडे लावले ते तलवारीच्या आणि स्वाभिमानाच्या तातीवर लावले हे भावबंकीचं उदाहरण देणाऱ्याने समजून घेतलं पाहिजे बा, बा बाजीरावाला दिल्लीचं तक्त तक घाबरत होतं कारण भावबंकीतला बाजीराव किंवा हो। पेशवे हे एकनाथ शिंद्यांप्रमाणे लाचार होते धन्यवाद